नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. नवीन आठवडा सुरू झाला आहे आणि नवीन आठवड्यात नवीन विषय, अर्थातच रोज आपण विषय वेगवेगळा घेतो, पण नव्या आठवड्यात वेगवेगळ्या घटना घडत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं मी हा व्हिडिओ करत असताना संसदेमध्ये भाषण सुरू आहे, गणपत गायकवाडांचं प्रकरण सुरू आहे तिकडे, आणि त्यामधून भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेना यांच्यामध्ये जोरदार हाणामारी सुरू आहे. आणि हे सरकार म्हणजे शिंदे सरकार हे किती खोल गर्तेत चाललं आहे, त्याच्याबद्दल लोक जनभावना किती तीव्र आहेत हे आपल्या रोजच्या रोज लक्षात येते. हे अत्यंत भ्रष्ट सरकार आहे. हे माफिया राज चाल महाराष्ट्रात चालू आहे की नाही असं वाटावं असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि कोकणामध्ये उद्धव ठाकरे सभा गाजवत आहेत. पण आज आपल्याला बोलायचं आहे ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याबद्दल. अजितदादा पवार यांनी दोन दिवसापूर्वी एक असं वक्तव्य केलं की तुम्हाला बारामतीकरांनो तुम्हाला भावनिक करण्याचा प्रयत्न केला जाईल. हा प्रयत्न कोण करेल हे त्यांना म्हणायचं होतं, तर अर्थातच शरद पवार आणि सुप्रियाताई सुळे सु या तुम्हाला भावनिक करण्याचा प्रयत्न करतील, भावनिक आवाहन करतील. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुप्रियाताई सुळे या तर उभ्याच राहणार आहेत. इतके वर्ष हे सगळं कुटुंब एकत्र होतं आणि त्यामुळे सुप्रिता सुप्रियाताई निवडून येणं हे उघडच होतं आणि यावेळीसुद्धा त्या निवडून येऊ येऊ शकतील यात काही माझ्या मनात शंका नाही. स्पर्धा होईल पण सुप्रियाताई बाजी मारतील अशी मी सदिच्छाही व्यक्त करतो, अशी शक्यताही व्यक्त करतो. पण दादासुद्धा शर्थीचे प्रयत्न करतील. इतके दिवस काय चालू होतं की दादा आणि ताई यांच्यातलं बहीण भावाचं प्रेम आणि सुप्रियाताईचं सतत दादा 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 असं करत असायच्या. सुप्रियाताई अजूनही घणाघाती टीका अजितदादांवर करत नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे शरद पवार यांच्या सभ्यतेचे संस्कार आहेत, कारण आपल्या कुटुंबातील भांडणं रस्त्यावरती येऊ नयेत असं त्यांना वाटतं. पण मी वारंवार आवाहन केलं होतं आणि सुप्रियाताईंना आज आवाहन करतो की घणाघाती टीका तुम्ही केली पाहिजे, कारण हे राजकीय भांडण आहे. कुटुंबात तुमच्या सलोखा आहे, चांगली गोष्ट आहे, पण हे राजकीय भांडण आणि त्यावेळी तुम्ही जी काही टीका करायची ती धन खणखणीत शब्दामध्ये करावी लागेल. सुप्रियाताई काय म्हणतात, त्यांना जेव्हा सांगितलं की सुनेत्राताई पवार या तुमच्या विरोधात उभ्या राहू शकतात, सुप्रियाताई म्हणाल्या की कोणालाही उभा राहण्याचा अधिकार आहे, लोकशाही अधिकार आहे, असं म्हणणं हे सुप् सुप्रियाताईंकडनं अपेक्षित नाही. त्यांनी आता म्हटलं पाहिजे कोणीही उभं राहिलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी माझ्याविरुद्ध उभे राहिले तरी मी निवडणूक लढवणार आहे आणि जिंकणार आहे, आम्ही बाजी मारणार आहोत. कारण अजितदादा पवार यांनी ईडीच्या भीतीमधून पक्षाला दगा दिलेला आहे, पक्षाशी गद्दारी केलेली आहे, अशा प्रकारचं त्यांनी स्पष्टपणे आणि रोखठोकपणे आता बोलणं अपेक्षित आहे, कारण निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि लोकांना सत्य परिस्थिती कळाली पाहिजे. अजितदादा इतकी वर्ष ज्या काकांनी त्यांना आपले आप हाताचं बोट धरून राजकारणात आणलं, अजितदादा अगोदर जिल्हा परिषदेमध्ये ग्रामीण भागामध्ये सक्रिय होते, हे नाकारण्याचं कारण नाही. ते कष्टाळू मेहनती आहेत हेही नाकारण्याचं कारण नाही. पण राजकारणात ते केवळ आपल्या काकामुळे आले. त्यांना लोकसभेची निवडणूक लढवता आली. पण अजितदादा आता काय म्हणतात की राजीव गांधी यांच्यामुळे मी लोकसभा निवडणूक लढू शकलो, त्यांच्या नेतृत्वाखाली लोकसभा निवडणूक लढू शकलो. दुर्दैवाने राजीव गांधींची हत्या झाली हे आपल्याला माहिती आहे. पण राजीव गांधींचं नाव अजितदादा घेतात आणि शरद पवारांचं नाव घेत नाही. राजीव गांधींना काय माहिती की शरद पवारांचा पुतण्या अजितदादा आहे आणि त्याला तिकीट द्यायचं आहे. त्यावेळी शरद पवार काँग्रेस पक्षामध्ये होते, महाराष्ट्रातले ते सगळ्यात मोठे नेते होते काँग्रेसचे, आणि शरद पवारांच्याच रेकमेंडेशनवरून अजितदादांना तिकीट मिळालं. पुढे अजितदादांना काँग्रेस पक्षामध्ये असताना मग ते विधानसभेमध्ये सक्रिय झाले, विधानसभेत निवडून आले आणि मग काँग्रेस सरकारमध्ये सुद्धा त्यांनी मंत्रिपदं भूषवली, ती शरद पवारांमुळेच मिळाली त्यांना. लोकशाही आघाडी सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद असेल किंवा जलसिंचन खातं असेल किंवा सर्व महत्त्वाची खाती, सर्व महत्त्वाची पदं ही अजितदादांना केवळ आणि केवळ शरद पवारांमुळे मिळाली, हे लक्षात घेतलं पाहिजे. महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्यापूर्वी त्यांनी एक गद्दारी केली होती आपल्या काकांशी आणि ते भारतीय जनता पक्षाकडे गे जाऊन फडणवीसांबरोबर त्यांनी चार दिवसाचं सरकार स्थापन केलं. मग त्यांचं मन वळवण्यात आलं, पण आल्यानंतर त्यांना परत थेट मंत्रिमंडळात घेण्यात आलं आणि ते पुन्हा उपमुख्यमंत्री झाले, अर्थमंत्री झाले. म्हणजे हे केवळ आणि केवळ काकांमुळे झालं. त्यांना परत मंत्री मंत्रिपद देण्याची काय गरज होती? जयंत पाटलांना का नाही ते उपमुख्यमंत्रीपद दिलं ते तेव्हा? बरं, विरोधी पक्षनेतेपद परत अजितदादांना दिलं, ते केवळ काकांमुळे मिळालेले त्यांना. जर ते पवार घराण्यात नसते, शरद पवारांचे पुतणे नसते, तर ही सगळी म महत्त्वाची पदं त्यांना मिळाली नसती, काही पदं मिळाली असती. याचा अर्थ अजितदादांमध्ये कर्तृत्व नाही असं नाही, शंभर टक्के कर्तृत्व आहे, कार्यक्षम आहेत, ते कष्टाळू आहेत, पण शरद पवारांमुळे त्यांना राजकारणात महत्त्व मिळालं हे नाकारता येणार नाही. अनेक चांगली माणसं, चांगल्या कुवतीची माणसं मागे पडलेली आहेत, आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण त्यांना त्यांच्या घराण्यातला कोणी महत्त्वाच्या पदावरती नव्हता. हे उघड सत्य आहे भारतीय राजकारणामध्ये आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमधलं सुद्धा सत्य आहे, हे आपण विसरून चालणार नाही. अशा वेळी त्या काकांच्याबद्दल कृतज्ञता भाव, मी तुम्हाला सांगतो, यापूर्वी ज्यावेळी महाविकास आघाडी सरकारची चर्चा सुरू होती आणि नेहरू सेंटरमध्ये, तेव्हा मल्लिकार्जुन खरगे असेल किंवा अहमद अहमद पटेल असेल यांच्याकडून ज्या प्रकारचं बोलणं सुरू होतं, काही वेळा शरद पवारांचा अपमान झाला किंवा त्यांना दुखावण्यात आलं असं अजितदादांना वाटलं तेव्हा ते चिडून बाहेर पडलेले होते. काही वेळा असंही झालं की शरद पवारांना जो काही त्रास देण्यात आला त्याच्यामुळे अजितदादासुद्धा दुखावले गेले होते, त्यांना ते आवडले नव्हते. पुन्हा अजून एक उदाहरण सांगतो. शरद पवारांवरती अत्यंत वाह्यात टीका ज्या ज्यावेळी सदाभाऊ खोत असतील, गोपीचंद पडळकर असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील यांनी केली, त्या त्यावेळी अजितदादांनी त्याला उत्तर दिलेलं होतं. चंद्रशेखर बावनकुळे गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो, जेव्हा अजितदादांनी दगाबाजी केली नव्हती तेव्हा चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणाले की शरद पवार हे जादूटोणा करतात, या जादूटोण्याच्या बळावर त्यांनी उद्धव ठाकरे यांना स्वतःच्याकडे वळून घेतलं आणि म्हणजे थोडक्यात म्हणजे महाराष्ट्र मातीत घातला असं त्यांना म्हणायचं होतं. त्यावरती महाराष्ट्राची अशा प्रकारची टीका करणं ही संस्कृती नाही असं अजितदादा म्हणाले. शरद पवार म्हणजे काकांची बाजू घेत होते ते, हे मी तुम्हाला सांगतो. कधी कधी ते त्यांच्या भावनाही अनावर झाल्या की काकांना दुःख होतंय म्हणून. कुठे गेले अजितदादा हे? का असे बदलले? एक माणूस असा आपला रंग अचानक का बदलू बदलतो? याचं कारण आहे ते भारतीय जनता पक्ष. म्हणजे ज्या प्रकारे प्रकारे इंग्रजांनी फोडा आणि झोडा ही एक नीती अवलंबली, त्या प्रकारे भारतीय जनता पक्षाने शिवसेना फोडली, दोघांमध्ये लावून दिली दोन गटामध्ये आणि ते मजा बघतात. त्याच प्रकारे आता आपण लक्षात घ्या, अजितदादा पवारांना फोडलं ज्या प्रकारे आणि ईडी आणि तपास यंत्रणेची भीती दाखवूनच त्यांना त्या बाजूला नेलेलं आहे. पण असं असलं तरी माझं म्हणणं काय आहे की या भूतकाळामध्ये ते एकत्र वावरलेले आहेत अजितदादा शरद पवारांबरोबर, सुप्रियाताईंबरोबर. तुम्ही इतका शत्रुभाव का मानता? तुम्ही कृतज्ञपणा का दाखवता तुमचा? तुम्ही गेल्या वर्षीपर्यंत कृतज्ञता भाव दाखवत होता, तुमच्या भावना कधी कधी अनावर होत होते, शरद पवारांबद्दल कोणी दुःख दिले तर तुम्हाला चालत होतं. आता काय झालं असं अचानक का बदललात तुम्ही? कोणामुळे बदललात ते? तुम्ही असे नव्हतात. कोण होता असं तू, काय झाला असं तू, असं विचारण्याची वेळ येते आहे. मी अजितदादांची एक मुलाखत बघितली, ती गिरीश कुलकर्णी या प्रसिद्ध आणि माझ्या आवडत्या अभिनेत्यांनी घेतली होती. मुलाखत चांगली घेतली त्यांनी मुलाखत, पण त्या मुलाखतीमध्ये एकदाही अजितदादांनी ठळकपणे शरद पवारांचा उल्लेख केला नाही. काय हरकत होती शरद पवारांचा गौरवास्पद कौतुकाने उल्लेख करण्यामध्ये, जिव्हाळ्याने उल्लेख करण्यामध्ये काय हरकत होती? तुम्ही न्यायालयात लढा, निवडणूक आयोगासमोर तुमची लढाई चालू द्यात ना, पण हे नातं संपत नाही ना तुमचं.
पण आता एक शब्दही तुम्ही त्यांचा कौतुकाचा काढत नाही. आणि उलट ते काय म्हणाले श अजितदादा परवा, ते असं म्हणाले की आता म्हणजे बा बारामतीकरांना त्यांनी सांगितलं की गेली अनेक वर्ष आपण वरिष्ठांच्या विचारांना मात दे मान देत त्यांच्या विचारांच्या उमेदवारांना विजयी केलं. या पुढील काळात मात्र अजित पवार हाच लोकसभेचा उमेदवार आहे असं समजून मी उभा करीन, त्यालाच निवडून द्या असं ते म्हणाले. मग म्हणजे काय, मी म्हणजे अजितदादा गट ज्याला जो उमेदवार उभे करेल, जो त्यांचा म्हणजे सुनेत्रा पवार असतील कोणी असेल दुसरं, त्याला तुम्ही निवडून द्या. आणि यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारांना भावनिक आवाहन केले जाईल, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केली जाईल, ही शेवटची निवडणूक आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. मात्र भावनिक न होता बारामतीच्या विकासाच्या दृष्टीने कोण उमेदवार विकासाचे प्रकल्प राबवू राबवू शकेल त्यालाच निवडून द्या असं ते म्हणाले. नुसते शेवटची निवडणूक म्हणतात काही जण म्हणजे शरद पवार, पण शेवटची निवडणूक केव्हा होईल हेच समजत नाही असंही ते म्हणाले. दादा असं म्हणाले की शरद पवार सतत म्हटलं ही माझी शेवटची निवडणूक आहे, शेवटची निवडणूक आहे, पण ते राजकारणाचा संन्यास घेत नाहीत, निवडणूक लढवण्याचं थांबवत नाहीत. आता मी तुम्हाला सांगतो, शरद पवार यांनी लोकसभेची निवडणूक यापुढे जाहीर करणार नाही असं जाहीर केलं आणि मग राज्यसभेची निवडणूक लढवली, राज्यसभेत ते गेले. आता शरद पवार काय करतात याचा तुमचा काय संबंध आहे? माझं काय म्हणणं आहे की तुमच्यामध्ये हिंमत होती तर तुम्ही वेगळा पक्ष काढायला पाहिजे. तुम्ही वेगळा पक्ष काढल्याने राज ठाकरेंनी तो काढला. आणि तुम्हाला सांगतो की राज ठाकरेंवरती त्यांच्या काही भूमिकांबद्दल माझे आक्षेप आहेत, मी टीका करतो, पण राज ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल कधीही गैरउद्गार काढले नाही. उलट कोणी जर बाळासाहेबांच्याबद्दल टीका केली तर त्याला वाजवायला कमी केलं नाही त्यांनी. बाळासाहेबांवरचं राज ठाकरे यांचं प्रेम अतिशय घट्ट आहे. बाळासाहेब त्यांच्या हृदयात आहेत आणि म्हणून बाळासाहेबांवरती त्यांनी स्वतः टीका केली नाही किंवा कोणी टीका केली तर ती त्यांनी सहनही केली नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो, पण अजितदादा मात्र असं म्हणाले की शेवटची निवडणूक शेव शेवटची निवडणूक, त्यावरती जितेंद्र आव्हाड जे शरद पवारांचे पट्टशिष्य आहेत, हनुमान आहेत ते त्यांचे, ते म्हणाले की त्यांनी अतिशय संताप व्यक्त केला जितेंद्र आव्हाडांनी. ते म्हणाले की एखाद्या माणसाच्या मृत्यूची प्रार्थना करणं कितपत योग्य आहे? अजितदादा तुम्ही सगळ्या सगळी हद्द ओलांडली, सगळ्या मर्यादा ओलांडले तुम्ही.
आता ही शरद पवारांची थेट त्यांनी ते कधी मृत्यू येतोय असं म्हणाले नाही, पण त्याचा अर्थ काय होतो? शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक, हा शेवट कधी येणार हे माहिती नाही. मेन हा शेवट म्हणजे त्यांना म्हणायचा होतं कदाचित की ही शेवटची निवडणूक म्हणजे सतत निवडणूक लढवतच जाणार आहेत आणि हा शेवट कधी येणार हे समजत नाही असं जर तेव्हा म्हण म्हटलं ते म्हणत असतील तर त्याचा अर्थ असाही होऊ शकतो, काढू शकतो कोणीतरी. आणि तसा अर्थ काढून जितेंद्र आव्हाड म्हणाले की अरे किती कृतज्ञपणा करता तुम्ही, ज्या माऊलीने म्हणजे प्रतिभाताई पवार शरद पवारांच्या पत्नीने तुम्हाला जेवायला दिलं, म्हणजे त्यांनी त्यांचं संगोपन केलं, प्रेम दिलं, आपुलकी दिली, शरद पवारांनी मोठं त्यांना केलं, त्यांच्याबद्दल तुमच्या मनात अशी भावना आहे की बारामती, अरे ज्या जी बारामती शरद पवारांची म्हणून ओळखली जाते, अजितदादांची नाही, शरद पवारांची पहिली बारामती, मग दादांची, त्यांच्यामुळे बारामती दादांची, नाहीतर ती पवारांची बारा बारामती म्हणून मोदींपासून सगळेजण ओळखतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग अजितदादा असं म्हणाले की मोदींशी माझे चांगले संबंध आहेत आणि सगळी कामं मी करून घेईन. तेवढी लाचारी करता येते, किती किती लाचारी म्हणजे किती करावी. मोदी आता मला ओळख देतात, माझी मो मोदींशी ओळख आहे, याचा अर्थ काय आहे? मोदींशी ओळख शरद पवारांचीच नाही, केवळ माझीसुद्धा आहे. आता मोदी मला महत्त्व देतात, शरद पवारांची कामं होणार नाहीत, शरद पवारांना ओळखसुद्धा देणार नाही असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणजे म्हणून तुम्ही मला द्या कारण सत्ता माझ्याकडे, शरद पवारांकडे काय आहे असं अजितदादांना विचारायचं. जे अजितदादा राजीव गांधींचा उल्लेख करतात पण शरद पवारांचा उल्लेख करत नाही, ज्यांनी राजकारणात आणलं. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, अजितदादांनी आत्तापर्यंत म्हणजे तुम्हाला आठवत असेल, ज्यावेळी शरद पवारांनी अचानकपणे राजीनामा दिला तेव्हा सगळे त्यांचे चाहते कार्यकर्ते भाऊ भावूक झाले, कोणाच्या डोळ्यात पाणी आलं नाही, जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील, पण अजितदा सुप्रियाताई सुळेसुद्धा अस्वस्थ होत्या. त्यावेळी सुप्रियाताईंना त्यांनी गप्प केलं. अजितदादा चिडले होते की त्यांचा जो प्लॅन होता की आता हे हे अध्यक्षपद सोडताय, चला चला आता चला आता त्यांना ताबडतोब वानप्रस्थाश्रमात पाठवू आपण, त्यांना रिटायरच करू पूर्णपणे, असा सगळा प्लॅन फिक्स झाला होता. आणि मग ही हा आपला राष्ट्रवादीचा तडाखा ताबडतोब भाजपाला जोडायचा, पण शरद पवारांना राजीनामा द्यायला विरोध झाला आणि मग अजितदादा अस्वस्थ झाले. ज्या पद्धतीने ते कार्यकर्त्यांवर डाफरत होते तेव्हा, त्याचं कारण काय होतं की आपला पॅ प्लॅन फसतोय आता हे त्यांच्या लक्षात आलं, वैतागले ते अतिशय. आणि ही जी टीका आता शरद पवारांना ती सतत होती आहे, त्यानंतर त्यांनी काय म्हटलं, एका जेव्हा बंड केलं किंवा गद्दारी केली त्यानंतरच्या पहिल्याच सभेत ते म्हणाले की शरद म्हणजे अरे तुम्ही किती वय झाला आता, केव्हा किती किती वर्ष तुम्ही काम करणार, आम्हाला द्या ना संधी काहीतरी, मार्गदर्शन करा, किती वर्ष तुम्ही करताय, तुम्ही आता जा, म्हणजे थोडक्यात जा, आता चालते व्हा इथून आणि आमच्या हातात स सगळी सत्ता सोपवा, मग आम्ही काय पराक्रम गाजवायचे ते आम्ही गाजवू, असं त्यांना म्हणायचं. अतिशय ज्या पद्धतीने ज्यांनी आपल्याला मोठं केलं त्याच्याबद्दल म्हणजे जितेंद्र आव्हाड म्हणा म्हणाले की कोणी बापाला रिटायर करत नाही. जितेंद्र आव्हाडांनी अत्यंत खणखणीत पद्धतीने, नाट्यपूर्ण पद्धतीने, त्यांच्या भावनापूर्ण पद्धतीने अजितदादांचा समाचार घेतला. संजय राऊतही म्हणाले की हे लांडग्याच्या कळपात शिरलेले आहेत आणि ती भाषा बोलत आहेत. लांडगे म्हणजे कोण? भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्ष हा कशा प्रकारे तो जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलौना, तसंच जेवची चावी त्यांच्या हातात आहे भाजपच्या, आणि त्या पद्धतीने हे सगळं राजकारण करतायत. भाजप हे सगळे खेळ करतोय आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे नाचतायत त्याच्यावर. पण शरद पवारांबद्दल या ज्या प्रकारची कृतज्ञपणा याला म्हणायचं, खाल्ल्या मिठाला न जागणं, खाल्ल्या अन्नातच थुंकणं, ताटात थुंकणं, ह्या ज्या म्हणी आहेत त्या कुठून आलेल्या आहेत? अजितदादांनी जे काही सगळं काम आत्तापर्यंत जे जे काही मतदारसंघासाठी असेल, पश्चिम महाराष्ट्रासाठी केलं, पुण्यासाठी केलं असेल, त्या सगळ्यावरती पाणी पडते आता. आणि मी तुम्हाला सांगतो, मी एक प्रश्न विचारला यूट्यूबवरती, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती लोकांना, की अजितदादांनी ज्या प्रकारचं काकांबद्दल म्हणजे वैरीही चिंतणार नाही, ते आता दादा चिंतायत का, चिंतित आहेत का, म्हणजे ते तो तसा विचार करतायत का? आपला वैरीसुद्धा असा विचार करणार, असा विचार दादा करायला लागलेत का आपल्या काकांबद्दल? म्हणजे काकांनाच आता वाचवायचं का, वाचवायची वेळ आली का, असा प्रश्न पडावा सुप्रिया त्यांना. काका समर्थ आहेत, काका भक्कम आहेत, काका फिरतायत, पण अजितदादांच्या या सगळ्या बेलगाम भाषेला, मुजोर भाषेला कोणीतरी सडेतोड उत्तर देण्याची गरज आहे, जे जितेंद्र आव्हाडांनी दिलं. बाकीचे लोक देत आहेत, पण मोठ्या नेत्यांनी, मग जयंतराव असतील, सुप्रियाताई असतील, अनिल देशमुख असतील, या सगळ्या ज्या बडे नेते आहेत आज राष्ट्रवादी काँग्रेसमधले, त्या नेत्यांनी खणखणीत शब्दामध्ये आता अजितदादांचा समाचार घेण्याची वेळ आली आहे. कारण हे सहन करता कामा नये कुठल्याही पक्षामध्ये.
आणि अजितदादा हे विचारसरणीच सोडून टाकले सोडून टाकले त्यांनी. सत्तेत बसल्यावरतीच कामं होतात असं ते म्हणतात. मग विरोधी पक्षनेते म्हणून सुद्धा काम करताना सत्ताधाऱ्यांचीच ते कामं जमवून घेत होते ते. विरोधी पक्षनेता म्हणून ते विरोधी पक्षीयांशी, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, या सगळ्यांशी, काँग्रेस असेल, यांच्याशी विश्वासघाताचं वर्तन करत होते ते. आतून हात मिळवून होती त्यांची, आतून सगळ्या वाटाघाटी चाललेल्या होत्या त्यांच्या. काय चाललंय महाराष्ट्राने हे लक्षात घेतलं पाहिजे या अजितदादांच्या लबाड्या. आणि महाराष्ट्राने अशा विश्वासघातकी लोकांना मतदान पेटीतून मतपेटीतून उत्तर दिलं पाहिजे. मोदी ओळखीचे, शहा ओळखीचे, त्यांच्यामुळेच केंद्रातली का फंड येतील, माझ्याकडे मी अर्थमंत्री, माझ्याकडे फंड आहे आणि विरोधी पक्षांना छदाम द्यायचा नाही, काय चाललंय हे? उघड उघड दादागिरीचं राजकारण चालू आहे. आणि तुम्ही यशवंतरावांचं नाव घेता? यशवंतरावांचं नाव घेण्याचा तरी तुम्हाला नैतिक अधिकार आहे का? यशवंतरावांचं राजकारण कशा प्रकारचं होतं आणि तुमचं राजकारण कशा प्रकारचं आहे? नावही घेण्याची तुमची पात्रता नाही. किंवा नाव घेता तुम्ही त्यांचं. यशवंतरावांनी बेरजेचं राजकारण केलं याचा उल्लेख अजितदादांनी केला आहे. आणि बेरजेचं राजकारण यशवंतरावांनी केशवराव जेधे असतील, शंकरराव मोरे असतील, यशवंतराव मोहिते असतील, या हे जेधे मोरे हे शेका पक्षात होते, यशवंतराव मोहिते हे मार्क्सवादी विचाराबाबतीत श्रद्धा असलेले होते, त्यांना घेऊन त्यांनी आपला पक्ष काँग्रेस पक्ष विस्तारला, मोठा केला, वैचारिकदृष्ट्या सुद्धा मोठा केला. पण तिथे त्यांनी खोकी दिली नाही त्या लोकांना, ती मोठी माणसं होती खरी. जेधे आणि मोरे हे तर किती मोठी देव माणसं होती ती, त्यांच्या मागे काही ईडी लागली नव्हती, C B I income tax लागला नव्हता, त्यांनी मालमत्ता केली नव्हती, त्यांची काय तुलना करताय तुम्ही? यशवंतरावांनी बेरजेचं राजकारण केलं म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हीच फंड देतो, आम्ही सत्ता देतो, असं नव्हतं ते. त्यांचं म्हणणं होतं की काँग्रेस हा मो पक्ष जो आहे त्या काँग्रेसमध्ये सुद्धा डाव्या विचारांचे जे लोक आहेत ते यायला पाहिजेत. समाजवादी विचार असतील कोणाचे, शे शेतकरी कम्युनिस्ट पक्ष म्हणजे हे सगळे डाव्या विचाराचे लोक आहेत, कम्युनिस्ट पक्षाचे लोक. ते जर आमच्याकडे आले तर आमच्या पक्षामध्ये आमच्या पक्षामध्ये जे उजव्या शक्तींचं शक्ती फोफावल्या फोफावतील तर त्यांचा समाचार घ्यायला डाव्या शक्तीसुद्धा असायला पाहिजे. यशवंतराव चव्हाण हे डावीकडे झुकलेलेच होते नेहरूंप्रमाणे, नेहरूंचाही त्यांच्यावरती प्रभाव होता आणि महाराष्ट्रात तर ते अगोदर डावीकडेच झुकलेले होते. तर डावी आणि उजवीचं काही संबंधच नाही अजितदादांचा. त्यांना फक्त सत्ता दिसते, त्यांना फंड दिसत आहेत. हे समृद्धी आणि सिंचन गटातले लोक आहेत, ते महाराष्ट्राला विचारसरणीच्यापासून पूर्ण दूर घेऊन जात आहेत, स्वार्थाकडे घेऊन जात आहेत, सत्तेकडे घेऊन जात आहेत. हे बेरजेचं राजकारण हे जे आहे ना, भाजपचं भाजपचं बेरजेचं राजकारण हे धमक्या देऊन दहशतीच्या बळावर चाललेलं आहे. बघा तुम्ही झारखंडमध्ये हेमंत सोरेनवरती कसे आरोप ठेवले, ते स सरकार पाडण्याचा कसा प्रयत्न चालू आहे, दिल्लीला कसा चालू आहे, असा आज प्रयत्न महाराष्ट्रात करतायत आणि त्यासाठी त्यांनी अजितदादांना हाताशी धरले. जे लोक भ्रष्ट आहेत महा महाराष्ट्रात त्यांना भा भाजप कसाही वाकवू शकतो. ज्यांच्यावरती आरोप आहेत गंभीर त्यांना कसाही वाकवू शकतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता बघा, तुम्हाला सांगतो की भाजप हा व्हायरस आहे. हां, असं कोण म्हणाले? रोहित पवार म्हणतात भाजप हा व्हायरस आहे. आणि त्यांनी म्हटलं की अजित रोहित पवार म्हणतात की अजितदादांना नेमकी कशाची भीती आहे ते कळत नाही आणि दादा पूर्वी वेगळे होते असं आपल्या काकांबद्दल रोहित पवार म्हणतात. त्यांना ईडीची भीती दाखवण्यात आली, ते घा डगमगले नाहीत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता रोहित पवार असतील, संजय संजय राऊत असतील, सगळेजण त्यांच्यावर बरसत आहेत. पण आता महाविकास आघाडीच्या वरती बाबत कोणा काही प्रश्न विचारले काही मुलाखतींमधनं तर दादा तो ट्विस्ट करतात अशा प्रकारचा अशा प्रकारे की महाविकास आघाडीची बाजू न घेता ते आता भाजपची बाजू घेतात. महाविकास आघाडीमध्ये सरकारमध्ये सगळी पदं भूषवताना त्यांना हे काही आठवलं नाही. आणि दादांचे व्हिडिओ आता उपलब्ध आहेत. एक व्हिडिओ तर असा आहे की ज्याच्यामध्ये ते एकनाथ शिंदेंवरती टीका करत आहेत आणि एकनाथ शिंदेंना ते म्हणत आहेत की तुम्हाला जर उद्धव ठाकरेंचं काही पसंत नव्हतं तर तुम्ही वेगळा पक्ष काढायचा, अशा प्रकारे पक्ष का फोडला तुम्ही, ही गद्दारी का केली, असं दादा विचारतायत. दादांना विचारण्याचा काही नैतिक अधिकार आहे? हे दादांनी स्वतः तेच केलेलं आहे आता. आणि तर सत्ता आहे तुमच्याकडे, मोदींची ओळख आहे तुमची, मोदींशी मैत्री आहे, अमित शहांची दोस्ती आहे तुमची, गुपचूप तिथे जाऊन भेटता आणि शरद पवार तुमच्याबद्दल अवाक्षर काढत नाही. इतका सभ्य आणि सुसंस्कृत हा नेता आहे शरद पवार. इतकी वाह्यातपणे टीका, हिंस्त्र पद्धतीने टीका त्यांच्यावर होऊन सुद्धा ते त्या टी बहुसंख्य टीकेला उत्तरच देत नाही. ज्यांना टीका करायला काय बोलायचं ते बोलू दे असं म्हणतात. अजितदादांनी एवढी टीका करून सुद्धा शरद पवारांनी क्वचितच त्याला एखाद्या शब्दात उत्तर दिलं असेल. उलट तुम्हाला सांगतो की एकदा तर ते असं म्हणाले होते की अजितदादा म्हणजे पक्षाच्या बैठकीला येण्या येण्याच्या ऐवजी ते नाही ते अमित शहांना गुपचूप भेटायला गेले होते जेव्हा त्यांच्या फॅमिलीची एक पुण्यामध्ये पुढे एकत्र येणार होते आणि गुपचूप अमित शहांना ते भेटायला गेले आजारी असताना अजितदादा, तेव्हा पवारांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की हे खोटं सांगून तिकडे गेलेले किंवा गाडीमध्ये झोपून गुपचूप भेटून निघालेले, त्याच्याबद्दल प शरद पवारांनी आपल्या पुतण्याबद्दल काहीही वाईट प्रतिक्रिया दिली नाही. उलट त्यांनी सांगितलं की काही काम असेल म्हणून ते दिल्लीला गेले असतील म्हणून. आपल्या पुतण्यांनी एवढी दगाबाजी करून सुद्धा त्याला प्रोटेक्ट करणारा हा काका आहे, त्याच्यावर प्रेम करणारा हा काका आहे. तुम्हाला सांगतो, अजितदादांनी ज्या क्षणी गद्दारी केली त्या दिवशी मी हे सगळं कव्हरेज बघत होतो, फोनवरून अनेकांशी संपर्कात होतो. त्यावेळी शरद पवार पुण्याला होते आणि पुण्यामध्ये त्यांच्या घरीच पत्रकार गेले होते आणि त्यांना सांगत होते की काहीतरी गडबड चाललेली दिसते अजितदादांच्या निवासस्थानी. तेव्हा शरद पवार नाही म्हणाले की नाही, काही गडबड नाही म्हणे. तेव्हा ते सगळ्यांनी सांगितलं की राष्ट्रवादीचे अनेक आमदार अजितदादांच्या घरी जमलेले. शरद पवार म्हणाले की जमले असतील, कारण ते विरोधी पक्षनेते आहेत, ते पक्षाचे नेते आहेत, त्यांना बैठक बोलवण्याचा अधिकार आहे. असं त्यांनी शेवटपर्यंत म्हणजे ज्या क्षणी गद्दारी करत होते तेव्हासुद्धा त्यांनी अजितदादांना प्रोटेक्ट केलं. सुप्रियाताई सुळे, मला आवडत नाही की त्यांनी त्यांनी ठणठ खणखणीत बोललं पाहिजे, पण सुप्रियाताई सुळेसुद्धा त्यांच्यावरती अजितदादांवरती तुटून पडत नाही आहेत. प्रतिभाताई पवारांचं तर अजितदादांवरती पुत्रवत प्रेम आहे. एवढं सगळं असूनही अजितदादा मात्र कधी एकदा आपले काका वानप्रस्थाश्रमात जातील, संन्यास घेतील, कधी एकदा त्यांचं सगळं राजकीय करिअर करिअर संपेल अशी वाट बघतात. का रे बाबा, तुम्ही स्वतःचा पक्ष आता तुमचा आहे, म्हणजे पक्ष फोडला तुम्ही, आता तुमचा तुम्ही म्हणताय हा सगळा पक्ष माझा, करा ना काय पराक्रम करायचे ते. काकांच्याकडे काय लक्ष देता तुम्ही? तुम्हाला जे काही उद्योग करायचे ते करा. भाजपची जेवढी गुलामी लाचारी करायची असेल, लोटांगण घालायचे असेल तेवढं घाला. काय हे, हा महाराष्ट्र जो पराक्रमी पुरुषांचा, मराठा समाजाचे अनेक पराक्रमी पुरुष आपण बघितले, राजकारणात न घाबरणारे निर्भय लोक बघितलेले, आणि कुठचे हे काय हे काय लोक आहेत. अजितदादांचे काय ते सहकारी छगन भुजबळ काय, सुनील तटकरे काय, धनंजय मुंडे काय, एकेकाच्या एकेकाने जे काही पराक्रम आत्तापर्यंत केलेले ते बघितलं की हात जोडावेसे वाटतात. आणि जे काही राजकारण करायचं असेल ते करा, पण मी तुम्हाला सांगतो की निराश झालेले आहेत अजितदादा पवार, कारण अजितदादा पवारांच्या बद्दल लोकांचं मत दिवसेंदिवस वाईट होत चाललं.
एकनाथ शिंदेंच्या गोटात त्यांच्याबद्दल तर अजिबातच प्रेम नाही, उलट शत्रुत्व आहे. आणि भारतीय जनता पक्षामधले जे सगळे समर्थक जे आहेत त्यांना अजितदादांना आपल्याबरोबर घेणं आवडलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि अजितदादांच्या या वक्तव्याने तर दिवसेंदिवस त्यांच्याबद्दल लोक नाराज झालेले आहेत. माझ्याकडे जो मी पोल घेतला त्यामध्ये या यूट्यूब चॅनल बहुसंख्य लोक अजितदादांवर नाराज आहेत, त्यांच्या काकांबद्दल जे उद्गार करतात, मग वैरी काढणार नाही अशा प्रकारे उद्गार करतात, त्याच्याबद्दल कमालीचा संताप आहे. तेव्हा अजितदादा तुमची निराशा अशा प्रकारे निराशा झाली असेल, तुम्हाला राग असेल, मनातल्या मनात धुमसत असाल तुम्ही, तरीसुद्धा तुम्ही अशा प्रकारे भावनिक आवाहन करून तुम्ही भावनिक आवाहन करताय, शरद पवार करत नाही. शरद पवार कधीही अशा प्रकारचे भावनिक होत नाही, तुम्हाला सांगतो. शरद पवार हे आपल्या कामावरती आपल्या अत्यंत संयत भाषेत बोलतात, ते कधीच भावनात्मक होत नाहीत. ते भावनात्मक तुम्ही होतात. तुम्ही म्हणतात माझ्या पोटात एक आणि ओठात एक असं नाही, तुमच्या असतंच तसं. नाहीतर तुम्ही अशी गद्दारी बे कोणाला पत्ता लावून न देता लागून न देता अशी केली नसती, दोनदा गद्दारी केली तुम्ही. तर तुम्ही काहीही सांगू नका, तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा. पण मी तुम्हाला सांगतो की अशा प्रकारचा आपल्या काकाबद्दल अशा प्रकारच्या भावना, कृतज्ञपणाच्या भावना, वाईट भावना ज्या अजितदादांनी प्रदर्शित केलेल्या आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता ही त्यांना माफ करेल असं मला वाटत नाही. त्यांचं हे वर्तन अनपेक्षित आहे. राजकारण काय करायचं ते करू, पण या प्रकारच्या भावना ते आपल्या काकाबद्दल व्यक्त करत आहेत त्या महाराष्ट्रातल्या जनतेला, सामान्य जनतेला, जी कुटुंब वत्सल जनता आहे त्यांना आवडणार नाही. आणि मला असं वाटतं की या येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादा गटाला याचा फटका बसेल, त्याच्याशिवाय त्यांना काय म्हणतात शहाणपण येणार नाही आणि हा फटका सर्वसामान्य जनता बारामतीत त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. एवढंच सांगतो आणि इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा. नमस्कार.